श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करो. स्वामींचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षीची महाशिवरात्री खऱ्या अर्थाने ऐतिहासिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. हिंदू धर्मातील सर्वात पवित्र सणांपैकी, व्रतापैकी एक असलेल्या या दिवशी भगवान शिवाची आराधना केली जाते. यंदा फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी 15 फेब्रुवारीला संध्याकाळी 5 वाजून 4 मिनिटांनी सुरू होणार असून ती 16 फेब्रुवारीला संध्याकाळी 5 वाजून 34 मिनिटांनी संपेल. यंदाची महाशिवरात्रीचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे तब्बल 300 वर्षानंतर एकाच वेळी 5 दुर्मिळ राजयोग जुळून येत आहेत. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने असा संयोग अत्यंत दुर्मिळ मानला जातो. यंदाच्या महाशिवरात्रीचे सर्वात मोठे वैशिष्ट्य ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने असा संयोग अत्यंत दुर्मिळ मानला जातो. यामध्ये बुध आणि शुक्राच्या युतीमुळे लक्ष्मीनारायण राजयोग निर्माण होत आहे. तसेच बुध आणि सूर्याच्या एकत्र येण्याने बुधादित्य राजयोग तयार होत असून सूर्य आणि शुक्राच्या संयोगातून शुक्रादित्य योग बनत आहे आणि कुंभ राशीत शनी स्वतःच्या शशी महापुरुष राजयोगात विराजमान आहे. म्हणजेच कुंभ राशीमध्ये सूर्य, बुध, शुक्र, शनी, राहू हे 5 ग्रह एकत्र असल्याने राजयोग तयार होत आहे. महाशिवरात्रीला शिवलिंगाचे पूजन करणे हे पंचतत्वांच्या उपासनेसारखे मानले जाते. आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी या 5 तत्वांचे प्रतीक असलेल्या शिवलिंगाचा अभिषेक या दिवशी अतिशय शुभ फलदायी ठरतो. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी भक्तांनी या दिवशी सकाळी स्नान उरकून शिवमंदिरात जाऊन अभिषेक करावा. दूध, दही, मध आणि तूप, साखर यांपासून बनवलेले पंचामृतचा अभिषेक शिवाची विशेष कृपा मिळते. अनेक भक्त या दिवशी व्रत करतात. रात्रभर जागरण करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतात आणि ध्यान लावतात. यामुळे शिवभक्ती जीवनात सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येते अशी श्रद्धा आहे. महाशिवरात्रीच्या पर्व काळामध्ये माता पार्वती आणि भगवान शिव यांचे कृपा आशीर्वाद, कृपादृष्टी आपल्यावरती राहावी व आपल्यावरती वर्षभर टिकावी यासाठी आपण वर्षातून एकदाच येणारी ही महाशिवरात्रीचा पर्वकाळ पावन काळामध्ये आपल्याला शिवमंदिरातून शिवलिंगावरून ही एक वस्तू उचलून घरी आणायची आहे. ती वस्तू घरी आणल्यानंतर 7 पिढ्यांचे दारिद्र्य दूर होईल. अखंड लक्ष्मी तुमच्या घरात वास करेल. अखंड लक्ष्मी पाणी भरेल. तर ती कोणती वस्तू आहे जी आपल्याला घरी आणायची आहे आणि घरी आणल्यानंतर त्या वस्तूचं नेमकं काय करायचं आहे अशी संपूर्ण माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन आला असाल किंवा माझा आवाज प्रथमच ऐकत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये शिवशंभोचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर सदैव राहावा असं वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तसेच बाजूच्या बेल आयकॉन बटनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळेल.
तर बघा, महाशिवरात्रीच्या पर्वकाळामध्ये आपण हा उपाय सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. जर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडथळे आणि अडचणी, पैशासंबंधीच्या असो, कर्जाच्या असो, सगळ्या समस्या दूर होणार आहेत. मनात जी काही इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. या दिवशी महादेवाला शरण जाऊन प्रार्थना करून सांगायच्या आहेत आणि हा प्रभावी उपाय देखील तुम्हाला महाशिवरात्रीच्या पर्वकाळामध्ये आवर्जून नक्की करायचा आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्री आवर्जून साजरी केली जाते आणि भक्तिभावाने ही साजरी करतात. तर ही एक अशी तिथी आहे ज्या दिवशी शिवतत्व लाखो पटीने पृथ्वीतलावरती जागृत असते. त्यामुळे आपल्याला भगवान शिवशंभोच्या अगदी साधी सेवा उपासना केली तरीही त्याचे फळ आपल्याला दुपटीने मिळते. त्यामुळे तुम्ही हा उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून करा, कारण भगवान शंकरांना भोळे सांब सदाशिव किंवा भोळे महादेव सुद्धा म्हणतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या छोट्याशा उपायाने सुद्धा भगवान शिवशंकर भोलेनाथ तुमच्यावर लवकर प्रसन्न होतात. अगदी तुम्ही शिवलिंगावरती जल अर्पण केले तरीसुद्धा त्याचं आपल्याला फळ दुपटीने मिळतं. तर महाशिवरात्रीच्या दिवशी विशिष्ट उपाय जर तुम्ही केले तर त्या प्रभावी उपायाचे तुम्हाला शुभफळ, पुण्यफळ लवकर मिळतं. याचा लाभ देखील आपल्याला मिळत असतो. म्हणूनच भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या कृपाआशीर्वादाने हा उपाय अत्यंत फलदायी होणार आहे, कारण या दिवशी 5 शुभ संयोग जुळून येत आहेत. अशा या शुभ तिथीवरती तुम्ही जर हा उपाय केला तर त्याचे 100% फळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यामुळे आवर्जून आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी हा प्रभावी उपाय नक्कीच करायचा आहे. महाशिवरात्रीच्या पवित्र पावन काळामध्ये आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. आपल्या घराची, अंगणाची स्वच्छता करून आपल्याला स्वच्छ पाण्याने आंघोळ करायची आहे. तर बघा, आपल्याला या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ, गंगाजलाचे 2 थेंब टाकून आंघोळ करायची आहे. अशी आंघोळ केल्याने आपल्याला एखाद्या तीर्थक्षेत्री आंघोळ केल्याचे पुण्यफळ लाभते. बघा, आपल्याला तीर्थक्षेत्री वगैरे जाऊन मिळत नाही आंघोळ करायला, मग आपण असे गंगाजल 2 थेंब पाण्यामध्ये टाकून तीळ टाकून आंघोळ केली तर ह्याचे पुण्य आपल्याला लाभते. यानंतर आपल्याला कपडे परिधान करायचे आहेत. तर कपडे घालताना पांढऱ्या रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र आवर्जून नेसावे. नंतर आपल्याला आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. आपल्या देवघरातील शिवलिंगाची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे.
पंचामृताने अभिषेक करायचा आहे. शिवलिंगावरती तुम्ही भस्म, विभूती, बेलाची पाने, पांढरी फुले आणि पंचामृत अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर ह्या दिवशी महाशिवरात्री दिवशी सगळ्यात महत्त्वाचे ते म्हणजे आंब्याचे जे मोहर आलेला ढाळा असतो तो तोडून आणून तो सुद्धा महादेवाला अर्पण करायचा असतो. एखाद्या शिवमंदिरामध्ये जाऊन शिवपूजन करावे आणि जे आवश्यक साहित्य आहे ते सोबत घेऊन जावे. जाताना तुम्ही त्यामध्ये बेलपत्र, जल, महादेवांची आवडीची पांढरी फुले, पंचामृत, साखर, दूध, दही, मध, तांदूळ, जवस, काळे तीळ, त्याचबरोबर मोहर आलेला आंब्याचा एक डहाळा घेऊन जायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकराची पूजा करण्यासाठी मंदिरात गेल्यानंतर आपल्याला उत्तरेकडे तोंड करून पूजेला बसायचं आहे. मग महादेवाच्या शिवलिंगावरती तुम्हाला जल अर्पण करायचे आहे आणि जलाभिषेक करायचा आहे. तर जल अभिषेक करताना अगदी हळूहळू अर्पण करायचं आहे आणि अर्पण करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा आहे. नंतर तुम्हाला त्यावरती दूध देखील अर्पण करायचे आहे. महादेवांना भोळेसाम देखील म्हणतात. ते अगदी छोट्याशा पूजेने सुद्धा लवकर प्रसन्न होतात असा उल्लेख शिवपुराणामध्ये सुद्धा केला गेलेला आहे. नकळत केलेली पूजा सुद्धा महादेव आपल्यावरती प्रसन्न होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपूजा करून झाल्यानंतर तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप, त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्राचा जप, नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर शिवलिंगावरती अर्पण केलेले शिव मंदिरातील शिवलिंगावर जे अर्पण केलेले धोत्र्याचे फळ आहे तर ते महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला ते उचलून आपल्या घरी आणायचे आहे. तर ते एक फळ भेटलं तर शिवलिंगावरती उचलून ते फळ तुम्हाला घ्यायचे आहे आणि आपल्या घरी आणायचे आहे. तर या दिवशी बरेच भक्त शिवमंदिरात आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी शिवलिंगावरती धोत्र्याचे फळ जे आपल्याला महादेवांना अत्यंत प्रिय आहे ते अर्पण करत असतात. तर शिवपुराणामध्ये असं सांगितलं आहे, समुद्रमंथनातून जे हलाहल नावाचं विष निघालं होतं सृष्टीचा विनाश टाळण्यासाठी, ते विष महादेवांनी प्राशन केले. त्या विषाच्या प्रभावाने महादेवांचा कंठ देखील सुकून गेला होता आणि त्यांना प्रचंड त्रासही होत होता. मग अशा वेळी देवी देवतांनी महादेवांचा तो त्रास दूर करण्यासाठी त्यांना हे धोत्र्याचं फळ खाऊ घातलं होतं. त्यावेळी धोत्र्याचं फळ खाल्ल्यामुळे ते विष शांत झालं होतं आणि महादेवांचा त्रास कमी झाला होता. म्हणूनच धोत्र्याचे फळ हे विष मावळणारं, संकट नाश करणारं, दुःख दूर करणारं आहे. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला हा प्रभावी उपाय आवर्जून करायचा आहे. म्हणजेच धोत्र्याचे फळ उचलून घरी आणायचं आहे आणि घरी आणून आपल्या देवघरातील शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. ते अर्पण केल्यानंतर दुसऱ्या दिवशी पंचोपचारे पूजा करून आरती करून ते फळ आपल्याला जिथे आपण आपल्या घरातील धन ठेवतो, जे आलेले पैसे वगैरे ठेवतो, अशा तिजोरीमध्ये ते आपल्याला फळ ठेवायचं आहे. तर ते फळ ठेवताना एक पिवळ्या रंगाचे वस्त्र घ्यायचे आहे आणि त्या पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये हे आपण शिवमंदिरातून उचलून आणलेले धोत्र्याचे पवित्र फळ त्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आहे. तो कपडा जिथे तुम्ही तुमच्या घरातील पैसे, दागदागिने, महत्त्वाच्या वस्तू जिथे ठेवता म्हणजेच पैशाच्या तिजोरीमध्ये तुम्हाला हे पवित्र फळ ठेवून द्यायचं आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरातील पैशासंबंधीच्या अडचणी दूर होणार आहेत. त्याचबरोबर घरामध्ये जर कर्जाचा डोंगर वाढला असेल, कर्ज फिटत नसेल, वेळच्या वेळी हप्ते जात नसतील, तर अशा बऱ्याच समस्या असतील तर त्या लवकरच तुमच्या हळूहळू दूर होतील. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल, घरात पैशांचा ओघ वाढेल, घर धनधान्य संपत्तीने भरून जाईल. तर हा तुम्हाला माहितीच आहे हे का होणार आहे, तर हे भगवान शिव आणि माता पार्वती म्हणजे साक्षात अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद तुमच्यावरती राहणार आहे. त्यामुळे दोन्हीही शिव आणि शक्ती तुमच्या घरामध्ये ऊर्जेच्या स्वरूपात आशीर्वाद रूपात राहणार आहेत. त्यामुळे हा उपाय मनापासून श्रद्धेने आणि विश्वासाने करा, तरच फलदायी ठरणार आहे. आजच्या व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल, उपाय तुम्ही हा नक्की करा आणि पुढच्या वर्षी नक्कीच मला हा तुम्ही कमेंट करून जरूर कळवा. तोपर्यंत कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.